नमस्कार, Smita's Homemade recipesमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याला दोडक्याची रस्सा भाजी करायची आहे आणि ती सुद्धा मूग डाळ घालून करायची आहे. तर त्याच्यासाठी हा अर्धा किलो मी दोडका घेतलेला आहे आणि दोडका सुद्धा बघा कसा लुसलुशीत एकदम कवळा आहे, मस्त असा घ्या घेतानाच आपण असा व्यवस्थित घ्यायचा दोडका. आता ह्याच्या मी शिरा काढून घेते. आता या बघा, या आता शिरा जास्त शिरा नाही काढाय काढायच्या, अशा व्यवस्थित एकदम खोलपर्यंत जायचं नाही आपण. अशा आता शिरा काढून घेते मी. हे बघा, आता याच्या आपण तुम्हाला आता जसे तुकडे पाहिजे असतील तसे तुम्ही करू शकता. गोल ठेवायचे असतील तरी चालू शकतं, आपल्या अंदाजाने आपण करायचं. आणि मेन मुळामध्ये दोडका आपण भाजी करायच्या अगोदर आपण चाखून बघायचा दोडका थोडासा घेऊन की गोड आहे की कडू आहे, नाही तर कडू असेल ना तर संपूर्ण भाजी फुकट जाते आपली, म्हणून ते चाखून घ्यायचं असतं. आता हे बघा, आता हे असे बारीक तुकडे करते मी. हे बघा, आता गॅसवर मी चांगली कढई ठेवलेली आहे आणि ह्याच्यात आपण तेल घालून घेऊया. आणि हा दोडका आता मी चांगला धुवून घेतलेला आहे. आता आपण सुरुवात करूया भाजी करायला. आता तेल आपलं गरम होतंय. आता मी याच्यामध्ये लसूण टाकून घेते. मेन लसूण आहे, तुम्ही जेवढं दोडक्याच्या भाजीमध्ये लसूण घालाल ना तर खरोखर आणि अतिशय सुंदर होते ही भाजी, तुम्ही परत परत कराल. आता यात दोन मिरच्या घालून घेते, हा कढीपत्ता घालून घेते आणि हा कांदा घालून घेते. चांगला आपण कांदा लाल होईपर्यंत आपण आता परतून घेऊया. हा बघा, कांदा आता लाल झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता मीठ घालून घेऊया आपण थोडं, आणि हा टोमॅटो घालून घेऊया. हा मी एक टोमॅटो घेतला होता छोटा, तर हे परत थोडंसं परतून घेऊया आपण. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेते मी आणि ही मूग डाळ आपण घालून घेऊया ह्याच्यात. एवढी सुंदर भाजी होते नाही, तुम्ही करा नक्की.
हे बघा, आता मी मसाला घालते. आता दीड चमचा काश्मीरी मसाला घेतलाय, एक चमचा धने पावडर घेतले आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल ना तर थोडा तुम्ही घातलात तर चालेल. आता मी थोडासा घालते कांदा लसूण मसाला. अतिशय छान लागते ही भाजी. आणि आता हे आपण दोडका टाकून घेऊया याच्यात आणि हे चांगलं मिर परतून घेऊया. हे बघा, आता चांगलं परतून घेतलंय मी आणि याच्यात आपण आता पाणी घालून घेऊया. हे बघा, आपल्या हिशोबाने आपण पाणी घालायचं. आपल्याला तर रस्सा भाजी पाहिजे ना, त्या हिशोबाने पाणी घालायचं आपण. आता मी एक ग्लास पाणी घातलंय त्याला त्याच्यावर आणि याच्यात मीठ चाखून बघायचं आपण की मीठ कमी आहे की जास्त आहे ते. कमी असेल तर घालायचं. आणि आता ह्याला आपण सात ते आठ मिनटं मीडियम गॅसवर चांगलं शिजत द्यायचं. आता माझी पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आणि आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया दोन चमचे. हे बघा, आता दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि ही को सारी कोथिंबीर घालून घेतलेली आहे संपूर्ण. आणि हा चांगला परतून घेऊया. आता आपली मूग डाळ सुद्धा चांगली शिजलेली आहे आणि दोडका सुद्धा शिजलेला आहे. हे बघा, आता फक्त आपण दोन मिनटं याला चांगली आणखी परत वाफ घेऊया. हे बघा, आता दहा ते बारा मिनटं मला लागली संपूर्ण भाजी शिजण्यासाठी. आता मी गॅस बंद करते. आज मी तुम्हाला मुगाची डाळ घालून केलेली रस्सा भाजी दाखवलेली आहे दोडक्याची, तर तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी होते. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.